यवतमाळ तालुक्यातील कामठवाडा, चाणी, चिकणी, दिघोरी, नारकुंड, बोरज,आमशेत या गावांमधील एकशे पन्नास ते दोनशे विद्यार्थी पाच ते पदवीपर्यंतचे शिक्षण घेण्यासाठी यवतमाळ येथे ये जा करत असतात. त्याचप्रमाणे परिसरातील पंधरा गावांमधील नागरिक दैनंदिन व महत्त्वाच्या कामासाठी कामठवाडा येथून यवतमाळ येथे जाणे येणे करतात. विद्यार्थिनींना शिक्षण घेण्यास अडचण येऊ नये म्हणून शासनाच्या वतीने मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली. परंतु ही सेवा देणाऱ्या बसच्या चालक व वाहकांचा या विद्यार्थिनींसोबत गैरव्यवहार होत असून त्यांना रात्री उशिरा गावात न पोहोचवता तिवसा येथे सोडण्यात येत असल्याची तक्रार पालकांनी व विद्यार्थिनींनी बाळासाहेब मांगुळकर यांच्याकडे केल्यानंतर या पीडित विद्यार्थिनी व पालकांसोबत पालकांना सोबत घेऊन आज महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी विभागीय कार्यालयावर धडक देत विभागीय नियंत्रक यांना याबाबत माहिती देऊन रात्री विद्यार्थिनींना दुसऱ्याच ठिकाणी उतरवून सोडून जाणे कितपत योग्य आहे याचा जाब विचारून त्या बसच्या चालक व वाहक यांच्यावर कारवाई करून यापुढे या विद्यार्थिनींना शाळा सुटल्यानंतर घरी घरी जाण्यास विलंब होत असल्यास तात्काळ जादा बसेस सोडण्याची मागणी करून विद्यार्थी नागरिकांच्या सोयीसाठी कामठवाडा बस थांब्यावर जलद सेवा देणाऱ्या बसला थांबा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. विभागीय नियंत्रक यांनी बसच्या चालक व वाहकांवर कारवाई करण्यात येईल, तसेच कामठवाडा येथे जलद बसला थांबा देण्याचं मान्य केलंय. यावेळी श्री बाळासाहेब मांगुळकर, श्रावणभाऊ राठोड, शैलेश गुल्हाणे, जितेंद्र हिंगासपुरे, अनिल महाजन, संतोष बिजवे, मनवर ठोकळसह अनेक पालक व विद्यार्थी विद्यार्थिनीची संख्या लक्षणीय होती.
सर्व आजोबा आपल्या चाणी कमावडापासून सर्व आजूबाजूच्या गावाचे आहे तुम्ही, आहे ना? बरं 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 काय कसा काय प्रकार घडला त्या दिवसाचा तो थोडंसं सांगा. म्हणजे आपल्याला साहेबासोबत जेव्हा आपण बोलू ना. हा, कोणी एक जण सांगा, काही प्रॉब्लेम.
मी सांगू, आम्ही ते ऑफिसमध्ये गेलो होतो वर, तर त्यां त्यांना सांगितलं होतं की आम्हाला नाही का दारव्हा डेपोची बस पाहिजे.
हां हां हां
दिवसाचे पाच सहा मुलं पण होते सोबत.
अच्छा.
तर त्यांनी काय सांगितलं फोन लावून ड्रायव्हरला आणि कंडक्टरला की बोरी मार्गापर्यंत तुम्ही बस सोडा.
हां हां
तर त्यांनी नाही का आमच्यासोबत जबरदस्ती केली की तुम्ही चढू नका.
हां
पहिले स्टार्टिंगला सांगितलं होतं, पण आम्ही चढलो त्या बसमध्ये.
हां हां
पण त्यांनी दिवसामध्ये काय सांगितलं आम्हाला की तुम्ही म्हणजे उतर लवकर लवकर उतरा म्हणे, तुम्हाला नाहीतर पहा म्हणे, असं तसं म्हणजे धमकी पण दिली होती त्यांनी.
हां हम्म,
आणि ढकलू ढकलू बाहेर काढत होते त्यांनी. तर शिवा पण देत होत्या की तुम्ही कसं चढल्या.
हं,
तर मी सांगितलं की आम्ही तर सांगितलं होतं की बोरी मार्गापर्यंत बस पाहिजे. मग त्यांनी काय सांगितलं, तू काय बोलली म्हणे त्या पोलीसजवळ, कशी काय बोलली म्हणे, मला पूर्ण सांग म्हणे. आणि धमकी देत होती, शिवा पण देत होती. आणि ढकलू ढकलू बाहेर काढलं बसमधून त्यांनी.
हम्म,
आणि तिथे पण अंधारामध्ये सोडलं आम्हाला पुरुषामध्ये.
हम्म, हम्म.
आणि पैदलच होते तिसक तिसक मुली होत्या.
अच्छा अच्छा. म्हणजे जवळपास अ, जवळपास किती विद्यार्थी होते तुम्ही समजा?
साडेआठ वाजले घरी. तीस.
तीस विद्यार्थी होते, तीस चाळीस विद्यार्थी होते. एवढ्या सर्व विद्यार्थ्यांना तुम्हाला त्या त्या तिवसा स्टॉपला सोडून दिलं.
आणि ड्रायव्हर सांगत होते की पार
आणि उतरल्यावर म्हण ती म्हणाली की बा तुम्ही उतरा नाही तर तुम्हाला परत येऊच म्हणाले.
हां
हो.
हां हां हां
आणि ड्रायव्हर सांगत होता की
म्हणत होता, यांना नेऊ का म्हणे, तर तो म्हणत होता,
हां.
ड्रायव्हर
ते म्हणत होते की नाही काही गरज नाही म्हणे न्यायची म्हणे, पैदल जाऊ द्या आणि कोण्या मार्गाने पण जाऊ द्या म्हणे.
अच्छा.
ड्रायव्हर सांगत होता की पाच मिनिटाचा रस्ता आहे म्हणे चाणीचा, तुम्ही आपण पाठवून देऊ म्हणे, सांगितलं तसं तर.
हां. हां हां.
त्यांनी सांगत होतं काही सा- पाठवणार नाही म्हणे आपण, नाही तर वापस नेऊ म्हणे यवतमाळला त्यांना,
अच्छा.
त्यांनी आमची पास पण बघितली, कामठवाडा होता, आम्हाला म्हटलं नाही.
असं सांगत होते.
हां.
तुम्हाला पहिलंच सांगितलं म्हणे की चढू नका म्हणून, तुम्ही कशा का चढल्या म्हणे.
आणि कामठवाड्याच्या तिकीट पण फाडल्या आणि जे तिकीट नेणार होते त्यांचे पण तिकीट फाडले फाडले आणि उतरून दिलं.
का हो का? अच्छा, त्यांना पण?
आणि हो, आणि मग आम्हाला म्हणे तुमच्या काय बापाची बस आहे का म्हणे.
हा.
हो. आणि काल परत ऑफिसमध्ये गेलो होतो तर त्यांनी म्हणजे बस काढली होती, तर कारण नागपूर कारंजा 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 डेपोची बस होती, तर तिथे आम्ही जाणार होतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं म्हणे त्यांच्यामध्ये
हम्म.
त्याच्यात तुम्ही जा,
बसा, तर कंडक्टरनी काय सांगितलं, तुमच्याशी जे होते ते करून घ्या, आम्ही बसू देत नाही, निघा म्हणून शिवा पण दिली.
अच्छा.
तुम्ही काही करा, कोण्याही याच्या जवळ जा म्हणे, पण
बरं बरं. हां.
गाडी समोर गेले का उडवून देतो.
आम्ही तुम्हाला बसूच देत नाही म्हणे, उतरवतच नाही म्हणे, उडवून
हा, गाडी समोर आली की यांना उडवून टाकायचं डायरेक्ट, असं सांगितलं त्यांनी.
अरे बापरे,
बापरे,
टाकायचं म्हणे.
हो.
असं का?
कोण बोलत आहे त्याचं?
कंडक्टर कारंजा
कंडक्टर.
कंडक्टर म्हणत होता.
डेपोचे.
हो,
हां, कारंजा डेपोचे.
हो.
हो, कालची गोष्ट आहे.
काल कालची.
कारंजा कारंजा
हो का? अच्छा अच्छा, ठीक आहे. म्हणजे काल पण असाच प्रकार घडला त्यांना?
काल पण हो, बसूच नाही दिलं आम्हाला.
आमचं म्हणणं आहे की अर्ध्या रात्री मुली जर असं भटकणार तर कोण जिम्मेदारी घेणार त्याची?
हां हां. नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर. शेवटी आपल्या सेवेसाठी जाणं एस टी महामंडळाचे.
हो.
आणि कामाचं तेवढं दूर पण नाही.
हो ना, काय होते
हो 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 हो.
इथून कामठवाडा
कामठवाडा
आणि त्याच्यामध्ये मुलं
काय
हां.
पण ते पाच सहा दिवसाचे जे होते,
मिनिटाचा रस्ता आहे.
हम्म.
दिवसाचे मुलं, त्यांनी काय सांगत होते की कामठवाड्याच्या मुलींना हकला म्हणे, ती बसच्या खाली उतरावा म्हणे,
हम्म.
मुलं पण सपोर्ट करायला,
जसं का त्यांच्या घरची बस
मुलं पण
मुलं पण
आहे
सपोर्ट करत होते दिवसाचे.
सपोर्ट करायला होते.
तसंच.
हम्म.
फक्त दिवसापर्यंत बस घ्या म्हणते.
ठीक आहे ठीक आहे ना. हो हो.
हो.
नाही, आपण आता कसं, आता साहेबांना भेटू आपण, सर्व सांगू. आपल्यासोबत बाळासाहेब मांगुळकर आहे, ते पण काल पण आले होते इथे, तुमच्या पालकांना माहिती आहे.
हो,
काल आपण डेपो मॅनेजरलाही भेटलो, काल पण आम्ही लोक आलो तिथे.
हो.
पण काल कसं झालं की जे इथले जे साहेब आहे या, ज्यांना आज आपण भेटणार आहोत, तर काल ते साहेब नव्हते इथे, त्याच्यामुळे काल तो विषय राहिला.
हो.
आणि आज बाळासाहेब आपल्यासोबत येतील असेल, ते आपल्यासोबत आहे, भक्कमपणे आपल्यासोबत आहे, काही प्रॉब्लेम नाही.
चाणीमध्ये खूपदा आले,
हो.
हो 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 हो, खूपदा आले आहे.
माझ्या घरी बी आले.
आणि घाबरायचं काहीच कारण नाही, कारण तुमचं शिक्षण तुमचं वाया नाही गेलं पाहिजे, कारण तुम्ही सर्व शिकले पाहिजे आणि तुम्हाला थांबा मिळायला पाहिजे. हीच आता सध्या आपली एक मागणी आहे, रितसर मागणी आहे, बरोबर की नाही?
आणि ते बोरीच्या पुलावून पाणी जेव्हा राहते तेव्हा आम्हाला बोरीपर्यंत बस
आणि सर नागपूर कारंजा स्टॉप द्यायला लावा आमच्या कामठवाड्यात.
हो हो हो, ते आपण आता बोलू.
जेव्हा त्या बोरीहून पाणी राहते तेव्हा आम्हाला बोरीपर्यंत बस पाहिजे.
ठीक आहे ना. आणि आपण बाळासाहेबाच्या
बस पाहिजे.
बोरीपर्यंत बस पाहिजे.
बाळासाहेब मांगुळकर यांच्या नेतृत्वातच आपण आपल्या जिल्ह्याचे जे नवनिर्वाचित जे खासदार झाले आहे संजय भाऊ देशमुख, हा, त्यांना सुद्धा आपण ही ही मागणी आपण लावून धरू त्यांच्यापर्यंत, म्हणजे बाळासाहेबाच्या माध्यमातूनच करू आपण, आपण सर्व करू.
संजय भाऊ.
तुम्ही घाबरू नका, तुमच्या गावाला तुम्हाला थांबा मिळेल आणि तुमच्यावर जो झालेला काल जो प्रकार आहे असं आता होणार नाही, आपण असं साहेबापाशी सांगू आपण.
आणि आम्हाला सुपर बस पण थांबवणार, कारण आमचा एक टाइम नाही आहे सगळ्यांचा.
हो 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 हो, बरोबर आहे ना, कारण तुम्ही विविध भागातल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनी आहे, तुम्हाला जाताना इथनं कोणाला ट्युशन करून जावं लागते, कोणाला काय क्लास करून जावं लागतं, काही करून जावं लागतं.
हा.
ज्या अडचणी आहे ते ते आपल्याला सॉल्व्ह झाल्या पाहिजे. हाच त्याच्या मागचा एक प्रामाणिक उद्देश आहे, बरोबर आहे की नाही? आपल्या घरून निघालेलं लेकरू आपल्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे शेवटी.
होता हो.
रात्री उशिरा का होईना पण घरी पोहोचला पाहिजे ना, कारण का रा रात्रीचं कसं राहते, जास्तीत जास्त साडेआठ नऊ पर्यंत तुम्ही आपल्या घरी पोहोचल्या पाहिजे टाउनला, बरोबर आहे की नाही?
हा, येऊपर्यंत काळजी राहते हो, पोचल्या पाहिजे.
त्याच्यापेक्षा तर उशिरा कोणी जात नाही.
आणि अनेक अडचणी आहे, कोणाचे क्लास आहे, कोणाचं ट्युशन आहे, नाही का?
हा, अनेक हा क्लास राहते आणि एवढ्या सर्व लहान लहान मुली आहे ना. आज तुम्ही पालक तुमच्या यांनी मोठ्या जीवाभावावर म्हणजे कसं राहते,
आम
पाठवतो आम्ही इथपर्यंत.
पाठवतो ना,
आमच्या पालकाची जिम्मेदारी काय आहे की कारण आज दिवसाला सोडलं की काही दिवसानं कलांनी नाही सोडून
बरोबर आहे ना,
सांगा बरं आता
बरोबर आहे ना,
दिलं असं तसं
कोणाकडे त्या दिवशी
हो ना,
जिम्मेदारी कोण घेईल असं
भाऊसाहेब कोणाकडे
हो हो
सांगणं आहे त्यांचं.
साधन आहे नाही आहे, बरोबर ना?
नाही आहे ना, बरोबर आहे, वादच नाही. त्या दिवशी घडलेला प्रकार तो एकदम
नाही का?
काहीतरी पैदल पायाने.
निषेधार्थच आहे तो
हा.
कोणताही
कुठला अतिशय
बरं
कार्यक्रम असला तर एक तर बस
अतिशय
आम्ही ठीक आहे,
लागणार ना आम्हाला.
हा हा अतिशय त्या दिवसाचा जो प्र
बाकी खेड्यावरल्या यांनी काय करावं?
कामठवाडा बोरीपर्यंत तर बस लागणार नाही एक.
हा हा नाही नाही असं यानंतर पुन्हा होणार नाही जे आपण काळजी घेऊ आणि आपण आता ते साहेबाला भेटायला जाऊ आपण.
आणि आम्हाला नागपूर आणि कोणताही कार्यक्रम असला तर बोरी तारवाची एक बस लागन आम्हाला, कारण ते कारंजा बस लाडखेडला स्टॉप देते, पण लाडखेड बोरीला पण देते, पण कामठवाड्यात का ना?
हो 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 ठीक आहे ठीक आहे. नाही नाही आपण कसं आहे आता आपला आप तुम्ही ज्या भागातल्या ज्या मुली आहे तुम्ही म्हणजे का आपल्या लाडखेड बा आपल्या सॉरी काय म्हणते कामठवाडा भागातल्या आहे की नाही, तिथे जे तुमचे जे गाव आहे छोटे छोटे जे गाव आहे त्या गावातले तुम्ही सर्व विद्यार्थी नाही, कोणी काय पर्टिक्युलर एखाद्या त्या चाणी कामठवाड्यातलं म्हणूनच नाही आहे.
नाही.
त्या स्टॉपला जरी तुम्हाला उतरून दिलं तर तिथून तुम्ही जाऊ शकता की नाही.
हा जाते, पण आम्हाला तेच स्टॉप पाहिजे.
आणि आणि हे काम पूर्ण आठ दिवसामध्ये झालं पाहिजे, नाही तर आमचे पालक सभा आणि मुलं आणि मुली हे सगळ्या
हा हो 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 ते आपण ते हो ना
चक्का जाम चक्का जाम करतो
पूर्ण चक्काजाम करतो आम्ही.
हो ना ते हरकत नाही ना.
आम्ही.
आपण त्या सर्व पुढच्या काय गोष्टी आहे पुढील ज्या गोष्टी आहेत त्या आपण करू ना, पण त्याच्या आधीच ते मार्ग आपण सोडून घेऊ ना आपला प्रश्न.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, सह्या करून घ्या तुम्ही सर्वांनी.
केला.
हो.